मला एक वाटतं की आपण संघटनेच्या माध्यमातून अ, सध्या जे आपल्या देशात वातावरण आहे की आपण धार्मिकतेकडे चालू आहे, एक माणुसकीचा दृष्टिकोन ठेवला तर म्हणजे शिक्षणाची गरज आहे आणि सामाजिक शिक्ष शिक्षणाकडे घेतलं पाहिजे. शिक्षण घेत असताना आपण इंग्रजी शिकलो, गणित शिकलो किंवा मराठी शिकलो, व्याकरण चांगलं शिकलो असं काय नाही. आपण एक व्यक्तिमत्व आपलं सुधारण्यासाठी शिक्षण घेतलं पाहिजे. आणि आजच्या म्हणजे प्रत्येक घटकाला, मुस्लिम असेल किंवा इतर कोणी असू द्या, त्यांना सामाजिक शिक्षणाची गरज आहे.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. आझाद युवा फाउंडेशन टेंभुर्णी यांच्या वतीनं अतिथी हॉटेल या ठिकाणी पत्रकार दिनाचं औचित्य साधून टेंभुर्णीतील ग्रामीण आणि शहरी पत्रकारांचा सन्मान आणि स्नेहभोजन देण्यात आलं. आपल्यासोबत अ, या संस्थेचे अ, शब्बीर शेठ आहे. शब्बीर शेठ, अ, काय सांगाल, कशा अनुषंगानं आज पत्रकारांच्या दिनाचं औचित्य साधून आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे?
असं आहे की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि पत्रकार म्हणजे हे सामाजिक आणि न्या- शैक्षणिक आणि या सगळ्या अ, क्षेत्रातली सगळी माहिती पुरवणारे लोक असतात. आणि जिथे काय श- शहरामध्ये किंवा देशामध्ये किंवा कुठे काय चाललेलं आहे हे पत्रकाराशिवाय आपल्याला माहीत होऊ शकत नाहीये. जर पत्रकार नसतेच तर काय झालं हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पत्रकार असल्यामुळे आज आपल्यापर्यंत सगळी माहिती आणि सगळी न- म- माहिती मिळते आपल्याला. त्या अनुषंगाने आम्ही विचार केला आहे की पत्रकार हा फार महत्त्वाचा घटक आहे आणि आपल्या ह्या फाउंडेशनच्या वतीने त्यांचा सन्मान करणं हे फार गरजेचं आहे आणि आवश्यक आहे. त्यामुळे आम्ही पत्रकारांचा आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने आज त्या औचित्य साधून त्यांचा प- स- सन्मान ठेवला आणि या सर्वांचा आम्ही सन्मान केला.
अ, आपल्यासोबत अ, बबलू शेठ अ, जागीरदार आहेत. अ, आझाद युवा फाउंडेशनची स्थापना करण्यात आली होती आणि या युवा आझाद युवा फाउंडेशनचा उद्देश काय आहे?
आझाद फाउंडेशनचा उद्दिष्ट आहे अ, शैक्षणिक, सामाजिक, अ, क्रीडांगण आणि आरोग्य या बाबतीत अनेक प्रकारचे जे सामाजिक समाजाचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न या आझाद फाउंडेशनतर्फे होणार आहेत. आणि तरी पण आजच्या या कार्यक्रमात आम्ही पत्रकार दिनानिमित्त सर्व टेंभुर्णी शहर व ग्रामीण पत्रकारांचे आम्ही सन्मान केला व त्यांनी आम्हाला खूप अ, सहयोग केला आणि त्यांनी आमच्या बोलवल्यावर आले, उपस्थित राहिले. आम्ही त्यांचं मनापासून मनपूर्वक आभार मानतो.
अ, तर अशा पद्धतीने मरावे परंतु कीर्तिरूपी उडावे, कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये कॉम्पिटिशन झालेलं आहे. आझाद युवा फाउंडेशन तर नक्कीच नवीन आहे, परंतु हे फाउंडेशन मात्र समाज हितासाठी, तळागाळातील लोकांसाठी अ, सध्या तरी काम करत आहे. आणि ज्या ज्यांचे लग्न असतील किंवा लग्न पैशासाठी मोडले जात असतील, एखादा मोठा आरोग्याचा प्रश्न असेल किंवा खाजगी दवाखान्यामध्ये जर उपचारासाठी पैसे नसतील किंवा इतर कोणत्याही ज्या समस्या असतील त्यासाठी आझाद युवा फाउंडेशनची निर्मिती करण्यात आली आहे. अ, आपल्यासोबत अध्यक्ष आहेत, अ, काय सांगाल, कशा अनुषंगानं तुम्ही या फाउंडेशनची निर्मिती केलेली आहे?
आझाद युवा फाउंडेशनची स्थापना करण्यामागचा आमचा उद्देश आहे सर्व धर्मीय, सर्व धर्माचे आरोग्य, शैक्षणिक, क्रीडा, सामाजिक म्हणजे कुठलीही गरज भासेल तरी आम्ही आमच्या फाउंडेशनच्या वतीने मदत करू.
तर अशा पद्धतीनं अ, सध्या तरी आझाद युवा फाउंडेशन जे आहे ते अल्पावधीतच या ठिकाणी अ, जा- निर्माण झालेलं आहे आणि थोडासा वटवृक्ष लावलेला, नक्कीच वटवृक्ष हा मोठा होईल आणि आझाद फाउंडेशनना एम एस मराठीकडूनही पुढच्या कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
त्यांची मुलं व्यसनाधीन करत नाही. आमचे तर काळजी वस्तीवर आता शेजारी आहेत आमचे अं, व्यसनाधीन म्हणजे एक टक्काच कोणी दारू सुद्धा शिवत नाही. चांगली गोष्ट आहे. तंबाखू वगैरे थोडंफार खात असतील, शेतकरी आहेत, करतात. <laughs> म्हणजे चांगली गोष्ट आहे ते. आणि मला एक वाटतं की आपण संघटनेच्या माध्यमातून अं, सध्या जे आपल्या देशात वातावरण आहे की आपण धार्मिकतेकडे चालू आहे. एक माणुसकीचा दृष्टिकोन ठेवला तर म्हणजे शिक्षणाची गरज आहे आणि सामाजिक शिक्ष शिक्षणाकडे घेतलं पाहिजे. शिक्षण घेत असताना आपण इंग्रजी शिकलो, गणित शिकलो किंवा मराठी शिकलो, व्याकरण चांगलं शिकलो असं काय नाही. आपण अं, एक व्यक्तिमत्व आपलं सुधारण्यासाठी शिक्षण घेतलं पाहिजे. आणि आजच्या म्हणजे प्रत्येक घटकाला, मुस्लिम असेल किंवा इतर कोणी असू द्या, त्यांना सामाजिक शिक्षणाची गरज आहे. ते आपल्या संघटनेतून अं, द्यावं. एक धार्मिकतेकडं धर्म धर्म आपल्या घरात ठेव ठेवण्याची गरज आहे. म्हणजे बघतो आपण मुस्लिममध्येही कट्टर धार्मिक लोक आहेत, हिंदुत्ववादी कट्टर धार्मिक लोक आहेत. तर आपल्याला एक सामाजिक अं, ह्याची गरज आहे, शिक्षणाची गरज आहे. तेवढं जरी आपण अं, आपल्या संघटनेत जर काम केलं तरी खूप मोठं आपल्या देशासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या समाजासाठी एक चांगली गोष्ट होणार आहे. त्याबद्दल मी आपण सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आझाद युवा फाउंडेशनला शुभेच्छा देतो.
मी कॅमेरामॅन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.